नमस्कार. बऱ्याच लोकांचे कॉल येतात आणि त्यातील काही लोकांचे एक कॉमन क्वेश्चन असतात की आम्हाला एक साधारण 1 BHKचं घर बांधायचं आहे, तर ते घर बांधण्यासाठी आम्हाला किती खर्च येऊ शकतो आणि त्यासाठी कमीत कमी किती एरिया लागू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की 1 BHKसाठी किती खर्च आणि किती एरिया लागू शकतो. जर तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवर घर बांधकामाची माहिती दिली जाते, त्याचबरोबर 2D 3D डिझाईनचे प्लॅन जे आहेत, हे वॉकथ्रू रिलेटेडचे जे प्लॅन आहेत ते सुद्धा आपल्या चॅनेलवर अपलोड होत असतात. सो चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आमच्याकडून 2D किंवा 3D design करून हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तर आता आपण बघू की 1 BHKचं फार्महाऊस जर बांधायचं असेल तर तुम्हाला किती एरिया लागू शकतो. तर फार्महाऊस म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी व्हरांडा हा असलाच पाहिजे, त्याचबरोबर हॉल, किचन, बेडरूम, त्याचबरोबर समजा स्लॅब असेल तर आपल्याला टेरेसवरती जाण्यासाठी स्टेअरकेस पण असला पाहिजे, स्टेअरकेससाठी सुद्धा आपण स्पेस दिलाच पाहिजे. त्याचबरोबर समजा देवघर एकेकांना सेपरेट हवं असतं तर ते देवघरसाठी स्पेस, त्याचबरोबर युटिलिटी म्हणजे समजा तिथे वॉशिंग मशीन वगैरे सुद्धा जर काय ठेवणार असाल तर त्यासाठी स्पेस. तर असे जे स्पेस आहेत हे तुम्हाला टोटली हे ॲड केल्यानंतर आपला हा बिल्टअप एरिया निघतो. तर काही लोकांचं असं असतं की आम्हाला हॉल, किचन याची जी साईज जी आहे ती कमी असली तरी चालू शकते. तर काही लोकांचं असं म्हणजे त्यांचा बजेटचा प्रॉब्लेम असतो, सो त्यांना ती साईज कमी हवी असते. तर ह्याच्या अपोजिट काही लोकांचं असं असतं की आम्हाला हॉल, किचन, बेडरूम अगदी स्पेशियस पाहिजेत, आम्हाला बजेटचा काही इश्यू नसला, काही इश्यू नाही आहे, पण साईज पाहिजे. तर या केसमध्ये आता कमीत कमी म्हटलं असा 1 BHK फार्महाऊससाठी एरिया तर त्यासाठी साधारण 550 ते 600 स्क्वेअर फीट लागू शकतो. आणि जर मॅक्झिमम म्हटलं असा तर त्यामध्ये स्पेशियस वगैरे म्हटलं असा तर तसा जर त्या अँगलने जर विचार केला तर 750-800 स्क्वेअर फीटपर्यंतचा एरिया लागू शकतो. तर हॉल, किचन, बेडरूम यांची साईज किती असली पाहिजे या रिलेटेड आपण एक हा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही वॉच करू शकता. तर आता आपण येथे कन्सिडर करताना 650 स्क्वेअर फीटपर्यंतचा आपण बिल्टअप एरिया आहे तो आपण येथे कन्सिडर करू. तर 650 स्क्वेअर फीटसाठी 1 BHKचं फार्महाऊस बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो हे आत्ता आपण बघू. तर यासाठी बरेचसेच पॉईंट मॅटर करू शकतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे जे तुम्ही फार्महाऊस बांधणार आहे त्यासाठी तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं म्हणजे कोणत्या टाईपचं वापरणार आहात, त्यामध्ये रेड ब्रिकमध्ये काम करणार आहात, AAC ब्लॉकमध्ये करणार आहात का आता फार्महाऊस म्हटल्यानंतर चिऱ्यामध्येच ते काम करणार, कारण चिऱ्यामध्ये काम आहे ते प्रॉपर फार्महाऊस होतं त्यामध्ये आणि छान पण दिसतं. तर चिऱ्यामध्ये जर तुम्ही हे फार्महाऊस बांधणार असाल तर तुमचं जे लोकेशन आहे ज्या एरियामध्ये समजा पुणे, मुंबई किंवा अजून कोणत्याही तुम्ही डिस्ट्रिक्टमध्ये असाल तर त्या एरियामध्ये तुम्हाला पर पीस चिऱ्याची कॉस्ट तुम्हाला किती रुपयाला मिळू शकतो यावर सुद्धा या फार्महाऊसचं जे कॉस्ट आहे ते बरंचसं डिपेंड आहे. त्याचबरोबर हे जे चिऱ्यामध्ये काम करणारी लोकं तुमच्या एरियामध्ये आहेत का, का बाहेरून तुम्हाला घ्यावी लागतील ती लोकं काम करण्यासाठी.
यावर सुद्धा डिपेंड आहे. त्याचबरोबर हे जे तुम्ही फार्महाऊस बांधणार आहात हे तुम्ही RCC स्ट्रक्चरमध्ये बांधायचं आहे की लोड बिरिंगमध्ये बांधायचं आहे, त्याचबरोबर यावर सुद्धा मॅटर होईल खर्च आपला. त्याचबरोबर हे जे फार्महाऊसचं जे रुपिंग आहे, रुपिंगसाठी तुम्ही क्ले टाईल्स वापरणार आहात, सिरॅमिक वापरणार आहात, कॉन्क्रीट टाईल्स वापरायचा आहे की फायबर टाईपचा पत्रा यूज करायचा आहे की डायरेक्ट तुम्ही स्लॅब कास्टिंग करणार आहात, तर यावर सुद्धा जी फार्महाऊसची जी कॉस्टिंग आहे ती डिपेंड असणार आहे. त्याचबरोबर हे डिपार्टमेंट वाईज जे वर्क आहे त्यामध्ये प्लंबिंगचं वर्क आहे, त्यामध्ये तुम्ही मटेरियल कोणत्या कंपनीचं कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहात, त्याचे जे कॉक वगैरे आहेत ते कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहात, त्याचबरोबर लाईट फिटिंगचं जे मटेरियल आहे त्याची क्वालिटी कशी असणार आहेत, म्हणजे तुम्ही लो क्वालिटी, मिडियम क्वालिटी की अगदी हाय क्वालिटीचं मटेरियल वापरणार आहे त्याच्यावर तुमची कॉस्ट डिपेंड राहील. त्याचबरोबर जे डोअर विंडोचं जे आहे त्यामध्ये तुम्ही कोणत्या टाईपचे डोअर विंडो वापरणार आहात, फ्लोरिंग जे आहेत त्या टाईल्ससाठी कोणत्या रेंजमध्ये जी टाईल्स आहेत पर स्क्वेअर फीट रेट त्या पद्धतीने तुम्ही जी टाईल्स वापरणार आहात, एकदम प्रीमियम वाटलं असेल तर तुमचा खर्च आहे तो वाढतच जाणार आहे. सिमेंट कोणत्या क्वालिटीचं वापरणार, तर हे बरेचसेच पॉईंट असे जे आहेत हे तुम्ही कोणत्या क्वालिटीचं त्यामध्ये मटेरियल वापरणार आहात, म्हणजे तुम्ही लो क्वालिटीचं वापरणार आहात, मीडियम वापरणार आहात की हाय क्वालिटीचं वापरणार आहात, तर याच्यावर तुमची जी कॉस्ट आहे ती बरीचशी डिपेंड असते. आणि त्याचबरोबर तुमच्या एरियामध्ये लेबर कॉस्ट किती आहे तर याच्यावर सुद्धा जी कॉस्ट आहे ती डिपेंड आहे. तरी साधारण जर म्हटलं असा 1 BHKसाठी जर तुम्हाला खर्च म्हटलं तर 15 ते 20 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला खर्च येऊ शकतो. तर लोकेशन वाईज जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, लोकेशन वाईज हा यामध्ये सुद्धा कॉस्ट आहे ती प्लस मायनस होऊ शकते. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.